लोकसभा निवडणुकांनंतर राज्यात महाविकास आघाडीच्या बाजूने वारे फिरले असून शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटातील चाळीस आमदार परत येणार असल्याचा सर्वात मोठा दावा काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला आहे.
अशी अवस्था सध्या अजित पवारांची आहे, गटांची आहे.
हो, पण त्यांनी खातं न घेता सरकारला एक इशारा दिला का ते एनडीएतून बाहेर पडू शकतात का ज्या पद्धतीनं काल दिवसभर घडामोडी.
हे बघा, केंद्रातली सरकार आली नसती तर बाहेर पडले असते. आता त्यांचे सगळे जर प्रकरण क्लोज झाले असतील, जसा आमच्या पटेल साहेबांचा ईडीचा मॅटर क्लोज झाला, आता अनेकांचे भुजबळ साहेबांचा मला वाटतं की ती स्थिती आहे. सत्तेमध्ये जाऊन आपला प्रकरण फाईल करून परत येत असतील तर हा एक नवीन म्हणजे आपण असं म्हणू की ही चांगली आयडिया आहे, नवीन आयडिया आहे, भारत भारतातील लोकांना पटणारी आहे असं समजायला हरकत नाही. मी या संदर्भात अधिक काही बोलायची गरज नाही. सध्या तुमचे माझा भर हा विधानसभा आहे, शेतकरी आहे. आता हे सगळं झालंय, सरकार आलंय, किती दिवस टिकणार, काय चालणार हे कळेल आपल्याला. जदयू सरकारला एक कॅबिनेट आणि एक राज्यमंत्री दिलं, त्यांची अवस्था किती फार त्यांचं बार्गेनिंग होतं, संपलंय सगळं. पुढच्या सहा महिन्यामध्ये यांना बोलायला जागा पण राहणार नाही. हे जवळ घेतात आणि पक्षाला संपवतात. हे आता अजितदादांना उशिरा कळलं असेल कदाचित, इतरांना कळलंय, आमच्या उद्धव साहेबांना समजलं, त्यावेळेस त्यांनी तो त्यांच्यापासून दुरावा निर्माण केला. ठीक आहे, पक्ष फुटला, माणसं गेली, पण त्यांनी नव्यानं पक्ष उभा केलाय स्वतःच्या ताकदीच्या भरोशावर. आणि हे लोक, भारतीय जनता पक्ष म्हणजे बेईमानांचा पक्ष आहे. यांना माणसं घ्यायचे, फोडायचे, वापरायचे, उपयुक्त आहे तोपर्यंत उपयोगात आणायचा, नाहीतर फेकून द्यायचा, हा शिरस्ताच झालेला आहे.
शिंदेना शिंदेनाही राज्यमंत्रीपद दिलं, स्वतंत्र प्रभार, त्यांना पूर्वी कॅबिनेट मंत्रीपद पदाबाबत बोलणी झाली होती.
हा बोलायलाच जागा नाही यांच्यावर. ही सगळी गद्दारांची शिक्का लागलेली मंडळी आहे. हे गेले तर आता परतीचा दौर तर संपलाय, परत काही येऊ शकत नाही. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो, हे गेलेले अजितदादा पवारांच्याकडचे असू देत किंवा शिंदे गटाकडले असू देत, पुढच्या महिनाभरामध्ये जवळपास हे यांचे दोघांचे मिळून चाळीस आमदार घरवापसी होईल, ही परिस्थिती आता निर्माण झालेली आहे राज्यामध्ये. आणि त्यांनी तशा पद्धतीचा संपर्क साधत असल्याची माहिती सुद्धा आहे. वस्तुस्थिती काय आहे मला माहीत नाही, परंतु ती चर्चा मात्र प्रचंड जोरात आहे आणि हे होण्यामध्ये कुठलीही अडचणही मला दिसत नाही, कारण वारे आता महाराष्ट्रातील महाविकास आघाडीच्या दिशेने वाहत.